मित्रांनो, खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका अखेर आता बंद होणार आहे. तर मालिका का बंद होणार आहे आणि मालिकेचा शेवटचा भाग कधी प्रदर्शित होणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. आणि शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतलेत. मालिकेतील कला आणि आद्वीची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत होता. पण काही दिवसांपूर्वी मालिकेमध्ये कलाची भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री ईशा केसकर हिने मालिका सोडली. त्यानंतर आता ही मालिका बंद होणार असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. त्याच्या मागचं कारणही तसंच आहे, कारण 15 डिसेंबरपासून रात्री 9:30 वाजता वचन दिले तू मला ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या रात्री 9:30 वाजता लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सुरू आहे. त्यामुळे आता ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने 13 डिसेंबर रोजी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही नवीन मालिका पाहायला आवडेल का आणि नवीन मालिका सुरू होणार असल्याने कोणती मालिका बंद केली पाहिजे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.